प्रभाकर सानवकर, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सौताडा येथे शिकते आणि आम्हाला इंग्रजीचं शिक्षक नाहीये.
मला दोन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चो चोवीस पंचवीस पासून इंग्रजीला जेव्हापासून शाळा सुरू झाली आहे, दोन महिने झाले आम्हाला इंग्रजीचा शिक्षक भेटत नाहीये.
शाळा भरून जवळजवळ दीड महिना झाला, पण दीड महिन्यापासून आम्हाला आठवी, नववी आणि दहावी या मुख्य वर्गांना अजून इंग्रजीचा शिक्षक नाही.
साहेब, शिक्षक द्या, शाळेचं शिक्षक द्या.
इंग्रजी शाळेचा शिक्षक.
सौताडा जिल्हा परिषद शाळेला इंग्रजी विषयाचे शिक्षक नसल्याने विद्यार्थी व पालकांचे पाटोदा पंचायत समितीसमोर आंदोलन. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. सौताडा जिल्हा परिषद शाळेला इंग्रजी विषयाचे शिक्षक नसल्याने विद्यार्थी व पालकांनी दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पाटोदा ग्र पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलन केले. जिल्हा परिषद सौताडा शाळेला अनेक महिन्यापासून इंग्रजी विषयाचे शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे संतप्त पालक व विद्यार्थ्यांनी पाटोदा पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करत निदर्शने केली. आमचे प्रतिनिधी गणेश शेवाळे यांनी घेतलेला आहे आढावा. ऐकूयात विद्यार्थी व पालकांच्या समस्या.
प्रभाकर सानवकर, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सौताडा येथे शिकते आणि आम्हाला इंग्रजीचं शिक्षक नाहीये. आमची इंग्रजी खूप मागे पडत चालली आहे. आतापर्यंत सगळ्या शाळांमध्ये खूप पुढे गेलेली आहे आणि त्याच्यामुळे सौताड्याची शाळा कशातच एक नंबर नाहीये. म्हणून आम्हाला इंग्रजीचं शिक्षक मिळालाच पाहिजे.
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सौताडा, गावाचे नाव सौताडा. आम्हाला शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आम्हाला दोन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून इंग्रजीला जेव्हापासून शाळा सुरू झाली आहे, दोन महिने झाले आम्हाला इंग्रजीचा शिक्षक भेटत नाहीये. तर माझी अशी विनंती आहे की सरकारला व सगळ्यांना आम्हाला इंग्रजीचा शिक्षक मिळवून द्यावा आणि आम्ही इंग्रजीचा शिक्षक घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. पावसात भिजलं तरी चालेल, पण आम्ही इथून जाणार नाही.
या ठिकाणी आलेलो आहोत. शिक्षक आणि आम्ही सर्व पालक आणि विद्यार्थी जिल्हा परिषद माध्यमिक सौताडा शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. शाळा भरून जवळजवळ दीड महिना झाला, पण दीड महिन्यापासून आम्हाला आठवी, नववी आणि दहावी या मुख्य वर्गांना अजून इंग्रजीचा शिक्षक नाही. आजपर्यंत आमचा ऑफ ऑफ तास होतोय, आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होतंय. सरकार आज शिक्षकांना इतका पगार देतंय, लाख लाख दोन दोन लाख रुपये पगार देतंय. हे कशासाठी? कारण हे उद्याचे पोरं उद्या आपल्या भारताचे नागरिक असणार आहेत. पण या भारताच्या नागरिकांना जर इंग्रजी विषयाचा शिक्षकच दोन दोन महिने नसेल तर मग कसा हे भारताचे नागरिक करतील? तर आम्ही आज या ठिकाणी या प्रशासनाच्या दारात आलेलो आहोत. शाळा शाळा सांगते, शा सरकार सांगतंय आपले पोरं जिल्हा परिषद शाळेला घाला.
सरकार सांगतंय आपले पोरं जिल्हा परिषद शाळेला करा, पण जिल्हा परिषद शाळेला जर शिक्षक नसतील तर आम्ही करायचं काय? या पालकांनी करायचं काय? आमच्या पोरांचं जर इतके वर्ष झालं नुकसान होतंय, गेल्या दोन महिन्यापासून सरकारी शाळेला शिक्षक नाही, मग जिल्हा परिषद शाळेत पोरं घालून आम्ही करायचं काय? या जिल्हा प्रशासनाचा आणि तालुका प्रशासनाचा आणि या सगळ्या हाताळणाऱ्या शैक्षणिक विभागाचा आम्ही सर्व सौताडा ग्रामस्थ आणि हे विद्यार्थी सगळे निषेध करतो. या ठिकाणी आम्ही सर्वजण या प्रशासनाचा निषेध करतो. आम्हाला लवकरात लवकर जिल्हा परिषद सौताडा शाळेला शिक्षक द्या, जसा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी होईल एवढंच या ठिकाणी सरकारला आणि प्रशासनाला सांगतो. आणि आम्हाला आश्वासन आता नको, आम्हाला या ठिकाणी आम्ही शिक्षक घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. वाजवा आम्ही शिक्षक.